नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी दह्याची मिरची करणार आहे, तर एकदम टेस्टी अशी लागणारी. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. हे बघा, दह्याची मिरची करण्यासाठी मी पहिल्यांदा मिरची घेतलेली आहे. मिरची काय करायची, देठ काढायचा आणि अशी कट करून घ्यायची. सगळ्या मिरच्या अशाच कट करून घ्यायच्या. हे बघा, मधनं अशा कट करून घ्यायच्या सगळ्या. म्हणजे याच्यात काय होतं माहिती आहे का, मसाला बसतोय. हे बघा अशा. आणि बारके देठ असलं ना तर ठेवायचा. मी पोपटी कलरच्या मिरच्या घेतल्या त्या, कमी तिखट, एकदम कमी तिखट आहे त्या. तुम्हाला तिखट घ्यायच्या असल्या तरी पण चालते. मी एकदम कमी तिखट घेतलेले त्या. हे बघा, अशा सगळ्या अशा कट करून घ्यायच्या त्या. मी सगळ्या कट करून घेते. हे बघा, सर्व मिरच्या अशा मी कट करून घेतलेल्या आहेत. हे बघा, आणि छोटे देठ आहेत ना ते ठेवले, ते पण लय टेस्टी लागते देठ, त्यामुळे मी ठेवलेले ते. आता हे बाजूला ठेवूया दोन मिनिटं. हे बघा, त्यासाठी लागणारा मसाला मी करणार आहे. एक चमचा धने घेतलेला आहे, अर्धा चमचा बडीशेप घेतलेला आहे आणि मिरं घेतलेला आहे. इथं दोन चार मिरं घेतलेले आहे, ते जास्त नाही घ्यायचे ना, तिखट होईल. आणि एक चमचा मी जिरं घेतलेला आहे. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. हे बघा, धन जिरं मी बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला. मस्त असं सुगंधी वास सुटलेला आहे. आता हे बाजूला ठेवून देते दोन मिनिटं. हे बघा, अर्धी वाटी मी दही घेतलेला आहे, अर्धी वाटी घ्यायचं आहे दही. लाल तिखट घेतलेला आहे, हळद थोडीशी घेतलेली आहे आणि हिंग घेतलेला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका, कारण मिरची असल्यामुळे थोडं कमीच तिखट टाका. लाल कढई तापत ठेवलेले होते. हे बघा, याच्यात मिरची टाकून घ्यायचे. थोडंसं तेल टाकायचं आहे याच्यात. दोन तीन पळी मी तेल ओतलेलं आहे. आणि चांगली अशी तळून घ्यायची बरं का. डोळ्यात बी उडेल त्याची काळजी घ्या बरं का. जरा तोंड मागच घ्यायचं मिरच्या तळताना, ना तेलाचा टिपका त्यातलं बी डोळ्यात जाते, त्यामुळे थोडंसं मागं सरकायचं. आणि चांगली डाग पडेपर्यंत असे भाजून घ्यायचे. हे बघा, मिरची कशी अशी डाग पडेपर्यंत मी अशी तळून घेतलेली आहे. ह्यात अगोदर मीठ टाकायचं थोडंसं चवीपुरतं, जास्त नाही टाकायचं. मीठ टाकल्यावर बी दोन मिनिटं अशी चांगली परतून घ्यायची. म्हणजे काय, मीठ त्या मिरचीत जाऊन बसते ना, मिरची कशी खमंग होती, त्यामुळं थोडंसं मीठ टाकून दोन मिनिटं चांगली अशी परतून घ्यायची, भाजून घ्यायची. कच्ची नाही ठेवायची हा मिरची, खाताना कशी तर वेगळी लागते, त्यामुळं अशी भाजून घ्यायची चांगली खमंग भाजून घ्यायची अगोदर.
चांगली अशी तळून घ्यायची. बघा मिरचीत मीठ टाकल्यामुळं मस्त अशी लुसलुशीत झालेले. हे बघा चांगली अशी मिरची आता तळून झालेली आहे. आता आपण ह्याच्यात मसाले टाकून घेऊया. मीठ तर टाकलेलं आहे. हे आपण केलेला मसाला आहे ना धने जिरे पावडरचे, ते टाकून घेऊया याच्यात सगळा. चांगले असे मिक्स करून घ्यायचे. हिंग टाकायचा, हळद आणि तिखट टाकून घ्यायचं. चांगलं असं मिक्स करायचं. आधी मसाला आधी सगळा मिक्स करून घ्यायचा. आता हे मसाला मिक्स झालेला आहे. आता दही टाकून घेऊया. दही चमच्याने असं बघा असं हलवायचा, हलवून टाकायचं दही. चांगलं असं मिक्स करायचं. शिजू द्यायचे याच्यात दह्यामध्ये. हे बघा अर्धा चमचा मी चाट मसाला टाकलेला आहे. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा किती मस्त असे झालेले आहे बघा. खायला तर एक नंबरच लागते बघा. तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून बघा, मस्त असे झालेले आहे. चपाती सोबत भातासोबत खाऊ शकता तुम्ही. हे बघा मस्त अशी मिरची तयार आहे. गॅस बंद करते. आता एका ताटात काढून घेते. मी भात घेतलेला आहे, भाकरी घेतलेली आहे, त्यासोबत खाणार आहे. हे बघा दह्याची मिरची तयार आहे. या मग खायला. आणि कशी वाटली मला कमेंट मध्ये जरूर सांगा.